तर नमस्कार सगळ्यांना बरं का आता.
चला, केक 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 घ्या, केक घ्या, केक घ्या.
आता केक घ्यायचा आहे, केक घेऊन घरी जायचंय आपल्याला.
केक घ्या, केक घ्या.
तर भैया मी आम्ही दोघं जण आलोय इथं आता केक घ्यायला. तर तुला तुला आवडतंय का केक बघ आता.
बर्थडे हा <laughs>
मगाशी दीदी आणि मी सांगून गेलोय चॉईस आहे का नाही?
बघू कसला आहे, चांगला असेल तर काय मग.
चल बरं. आई आहे आहे हे भैया, ह्या भैयाला ह्या भैया भेटला. ही ह्याचा लय मोठा फॅन आहे आमच्या भैयाचा. तर झाला आमचा केक तयार. तर हे इथलं इथं शेजारीच घर आहे बरं का आमचं. तर बघू आता केक वगैरे कसं आहे ते. कसं आहे, कसं आहे?
छान आहे केक, एक नंबर आहे विषय.
एक नंबर आहे ना?
विषय हार्ड.
हा, आम्हाला ही जसं पाहिजे तसंच पाहिजे म्हणलं, बाकी काय सांगू ना म्हणलं, आडवं तिडवं कसलंच नको म्हणलं.
चांगला आहे, चांगला आहे.
हा, आता टेस्ट गेल्या वेळेस त्यांना म्हणलं जर टेस्ट चांगली नाही लागली तर केक वापस हिथं खाल्लेला.
हा. खाल्लेला.
पण केक काय वापस आला नाही.
नाही, चांगला चांगला चांगला.
चांगला क्वालिटीचा केक आहे. तर चला आता ते भैया पॅक करतायत.
विषय चांगला.
तर चला आता केक रेडी आहे भैया. आता केकचं काय पैसे देत नाही.
या बाबा. आता काय बघा, हे पैसे काय देणार आहे ते तिथं व्हिडिओ करायला, आपलं आपलं काम करावं आणि
आ
आपलं झालंय काम आता.
आपलं घेऊन जावं.
हे बरं आहे असं. भाव कशाला आणलाय संघ?
आपलं आपलं घेऊन जायचं, काम करायचं.
हो का इकडे.
उचलून घेऊन जाणार मॅडमने पेमेंट करायचं.
बाकी तुमचं ते बघून
तर चला आता आम्ही चाललो घरी केक घेऊन. आता घरची तयारी काय झाली ही बघूया. जायचं.
चला चला.
हा, आता नवरी तर बसली आहे बरं का.
केक आणा की. आता नवरीच केली, बर्थडेला नवरीच केली.
नवरीच केली आता, नवरीच केली आहे का नाही?
मग वेगळं काय तर हटके. सगळे ड्रेस घालते ते, आम्ही साडी घालतो.
इकडं मामी तयार झाले, इकडं शुभांगी पण तयार झाले, तिकडे सगळ्या फ्रेंड आलेले इथे, इकडं सगळे.
अहो, ही बांगडी त्यांना मॅच झाली असते की.
देऊ का मग? तर इकडे बहीण लागले हळदी कुंकू लावायला सगळ्यांना.
तू तिथं तिथं उभा राहावं लागेल तुला.
कोणाला?
कुठले ते बाया एका बाजूला मोबाईल अशा.
हा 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 चालतं.
हा, ह्या इथं.
हळदी कुंकू घेतलं का?
हा
हळदी कुंकू.
हा, नाही नाही, आता हा हा होऊन जाऊ दे. तर चला आता सगळेजण हे हळदी कुंकू लावून ओवाळणी करून घेतात इथे मस्त.
शिवानी शेजारी बसा, शिवानी शेजारी.
तुम्ही कुठून आलाय?
पावसाचा गाडा झाल्यामुळं
ए बघा, चार्जर कुठं आहे?
बहीण.
पिशवी तिथं आहे, खाली खाली आहे.
घ्या कुंकू ह्याला.
ए, ही लाव ए, पोरा.
चालू ठेवला त्यांच्या.
ती बसत नाही, असं ही करावं लागतं.
तिला काय सांगितलं मी तुला? चार ठेवून सांगितलं.
हे असं. अगं, तीन फुलं वर आहे, तीन फुलं खाली.
ते गळ्यात कवर असतं. काय करू?
हे असं.
झाले गे कुंकू लावलं की सगळ्यांना.
आजी, जरा ओली सोहा इकडं सोहा.
प्रिन्सेस.
गिफ्ट पाहिजे आम्हाला.
नाही, ते परत गिफ्ट परत दिलं. गिफ्ट आहे पण परत द्यायचं आता. ते नाही इकडे
इकडे बघा, पुढे काढू सेपरेट चांगला मस्त जगात.
मॅचिंग झाली असती की. कोण आलं नाही का? स्नेहा आली नाही ना?
हा, इकडे बघा, थांब.
या सगळे सगळेजण या इकडे. सगळेजण पुढे या, चला. तू राहील नाही, या चला.
वजन कशाने कमी केलं काय?
पळायला जाते ती 5 किलोमीटर रोज. हा नाही, थांब. शिवांगी हास की.
थोडा ब्राईटनेस वाढव की. ब्राईटनेस वाढवलं ना मग चांगलं दिसतं अजून.
वाढवलंय.
थांब पिवड्या पिवड्या, थांब ए, थांब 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 एक मिनिट. आता काय करावं?
हॅपी बर्थडे म्हणा आधी, गिफ्ट द्या.
वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
होय.
तुम्ही जावा जावा
जावा जावा तिकडे.
तिकडे जावा जावा जावा.
हो, इकडे पडा.
थांबा.
इकडे बघ, थांब.
पूनम ताई, ते घ्या ताट. त्यांचे त्यांचे ते
गिफ्ट.
काय टाकलं नाही की त्याच्यावर काय नाव?
हा, बरोबर आहे.
साईड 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 थोडी.
चिव टाकलंय चिव.
लावायचं कुठं म्हणला बाबा? तू त्या वर त्याच्यावर ते लांब करा, ती पण लावायची.
तिकडे मामा कपडे तिकडे जा. जा पळ.
थांब.
तिकडे.
ते आणते हा,
तू ठेवू दे तसं.
या की.
एक नंबर.
त्यांच्याकडे दे की ताईंकडे.
हे पण लावा.
थांबा, एक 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 एक.
ते दे किती
बंद करू नाही.
इकडे बघ तू.
नाही की बंद करू का?
ती पिशवी घेऊन ये. ती फुगं आणलेलं आपण उडवायचं शॉर्ट.
होय ताई.
आहे का? ये.
ए गणपा, फोटो काढ त्यांचा. थांबा ताई, इकडे बघा. ए गणपा, फोटो.
सायलेंट सायलेंट चालू आहे ना?
गणपा, त्यांचा फोटो काढ. त्यांचा फोटो काढ आधी.
थांब ना, फोटो काढायचा.
त्यांचा फोटो काढ. थांबा जरा एक मिनिट हा.
इकडे बघा, इकडे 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 समोर बघा, इकडे बघा, ह्या कॅमेरामॅन कडे. हा. थांबा, फोटो काढायचा राहील तुमचा. हा, अरे इकडे या अजून थोडं तिकडे साईडला उभं राहा. हा, हे काढ. हा, काढ. नाही, फोटो काढू दे जरा. असू दे, चल, असू दे, काय होत नाही. कापा, केक कापा. हे आपण दोघं जण.
हा, तुमच्या दोघांत काढा, मी इकडे बघा.
अरे आपण गिफ्ट पण देऊ. जरा असं.
नाही, इकडे बघा. हा. थांबा, थांबा, थांबा.
थांब आता.
तर अशा प्रकारे छोटासा मोठासा चिऊचा बर्थडे झालेला आहे बघा.
थांब एक मोठा घे, मोठा.
सगळ्यांचा माझा आवाज येतोय काय?
ठीक आहे, ऍक्शन कर.
ए, इकडे बघ.
आपल्या दोन वाजवायचे.
हा.
तिकडे बघा.
काय ठेव खाली ते.
मग तर मग एवढं कशाला कापलं? एकच थोडं कापायला.
आडवे उभे कसं काय? नाही काढणार आहे मी. धर. आडवा.
फोड चल.
मम्मी पप्पाचं गिफ्ट.
आण गं, काय तर कापड.
एक घेतलं का नाही? धरा ते 2 मिनिट. हा, काढले बाबा.
त्या फोटोचा गुन्हा कोण केलाय?
हा, काय
त्या फोटोचा गुन्हा कोण केलाय?
हा.
फोटो काढलाय कोणी शेवटी?
थांबा, एक फोटो आणो. एक मिनिट दोघं. तर ही नाकाला लावू का तुझ्या? नाही काय चांगलीच नाही का? सारं किती
आता तुझ्याकडे पप्पाकडे, पप्पाकडे, पप्पाकडे.
मी तुझ्यावर बरं का? आता सांगते व्यवस्थित.
तुझ्या हात खाली कर बाळा, खाली हात कर की, हा हा, सर तुम्ही दोघी बाजूला आता. थांबा थांबा, तुम्ही दोघं.
मामीने गिफ्ट.
फोडा, डायरेक्ट फोडा. मामी.
मामीने काय बॉक्समध्ये पॅक करून आले फसलं काय?
पैसे औषध आणलं.
फुगा
सोड.
ह्यात काहीच नाही.
काय
लांबपर्यंत झाला पाहिजे. कागद बांध. लय लांब आहे ते. कागद कागद कागद.
एवढ्या मोठ्या एवढं गिफ्ट आणलंय ना. काय लागा.
लांब ठेवलं होतं त्यामुळे. सारखं समुद्राच्या पलीकडे. सारखं समुद्राच्या पलीकडे ठेवलं. हा, ठेवू द्या तसं बॉक्स. खायचा नाही.
डायरेक्ट टाकून फाड. लय मोठं गिफ्ट आलं पाहुण्याला.
ए, थांबे जरा. 2 मिनिट थांबे इकडं. हा, उरका, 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 फाट.
हवा आहे तुझी हवा. वर्ष 2 वर्ष काय मागायचं नाही आता.
पुढच्या दिवाळीत.
हा, पुढच्या दिवाळी.
चला, चला, मोर कापू.
पोरांनी खाऊन टाक, हा. तुला जाईल, खाऊन टाक, ठेवून.
ए, तिकडे दे त्यांना सगळ्यांना.
हा, फोटो काढ का? हो ना, फोटो काढ.
नाही, बरोबर आहे सगळ्यांना. त्याला माहिती आहे का कसले?
चार तारीख काय होते? होय होय. मग काय? फोटो काढायचा.
आणि कोणचं कोण चालायचं?
नाही का केलं?
चालू केक चालतो का? घरी जाऊन बघता येतं आपल्या परत.
दोघांचा काढ जोडीत आता. आणि परत पिवळ्याचा नाही ह्याचा काढा. थांब, थांब, दोघं हा. ए, थांब. थांब एक मिनिट. म्हटलं तुझं काय 2 मिनिट थांबायचं नव्हतं का? ह्याचा काढला झाला असता. हा, चला. चला, अलीकडे. हे लावून. हा, उभा राहा, नुसतं ते. मस्त हात लाव. ए, एवढे चार की अरे.
तुझ्या बर्थडेला मग काय खरं नाही.
पिवडी काय चाडा इकडे बघ ग.
पुढं बघ.
पुढं बघ.
पुढं बघ. हा, बघ आता, हा.
इकडे बघा.
तनीचा काढू जरा, तनीचा. हवा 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 हसते का, काय करते?
थांब नाही थांब. पाठवायचा ना फोटो? पाठवायचा ना? नीट बघ.
हसा हसा रे, हसा गे.
पाठवायचं नीट बघायचा.
थांब, काय करायला लागत नाही.
त्यात दिल्यासारखं खा आता.
हा. ए, चला या पुढे. एक एक जण, एक एक जण, एक एक जण. तुम्ही सर्व बघा. एक एक जण जायचं, एक एक जण.
चला ये, काय लाजा लागलाय?
ग्रुपच घ्याय डायरेक्ट. नाही नाही, ग्रुपचं नाही. एक एक. असं दे.
असू दे, हा ठीक आहे.
हे काढ, दुसरा काढते. ए, थांब की. आता नुसती उभं राहणार का मैत्रिणी सगळ्या?
एकच काढा.
हा, आम्ही उभं राहिलो.
तुझं नाव काय ग?
खरं खरं सांगायचं. या कोण राहिलं?
हा.
अजून कोण राहिलं? अरे तरी तुला ही मैत्रीण.
मैत्रीण राहिले.
ए रुपये उभा राहा. ए, पाट्या खा, इकडून
तिकडे काढायला.
होय.
खा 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 की.
रुपये गेला.
बहिणी बहिणी हा.
इकडे बघा, इकडे बघा साहेब. ए, तू इकडे बघा ना, इकडे बघ असं.
रडून आधीला.
हा, जावा.
आधीच दाखवा.
बिवड्या.
इकडे बघ असं.
मामा.
पडत येतो रे ते.
अरे मी झाड जाऊ का?
तोंडावर उजेड आहे पुरायचा.
झालंय माझं.
इकडे बघा, इकडे.
थांब, थांब, थांब.
हा, इकडे बघा. इकडे बघा, इकडे बघा, हा. इकडे बघा, माझ्याकडे बघा, हा.
हा, काढ काढ, थांबा. ए, तुझी सोडा. तिला बोलवा, तिला बोलवा. थांबा थांबा.
फिर. असं, असं.
हा. ए, या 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 या. थांब थांबा गे. तुम्हाला झालं का झालं लगेच?
चौघं चौघं बसली का?
ये, ये, ये. ए, तुम्ही का बाजूला सरा, आता सोडा तुम्ही. मागं सरा, मागं सरा. बंटे, बाजूला सर.
दातात तर सगळं नाही तर काय?
उभा राहा, उभा राहा, उभा राहा. उभा राहा. जावा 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 जावा. ती पोरगी.
पाठवा सर, काढू कसा काढू?
नाही नाही, मामी अर्धी देते मामी.
काढू का कुठं?
गडा अडकून नाही मध्ये त्यांना. हा, तसं नाही.
वजन पण मला नाही मोठा.
सकाळपर्यंत.
कुटुंब एक एक कुटुंब ती.
झाले त्या दोघांचा वेगळा नवरा बायकोचा.
इकडे बघा, इकडे गँगवर जेवायला लागलंय सगळं. मला सोडून जेवायला लागलाय काय? जागा नाही. तिकडे बसली असती वर खिडकीत, खिडकीत म्हणलं, खिडकीत. तर चला, हे काही सगळं अनन्याच्या मैत्रिणी बसल्यात जेवायला. आणि इकडं बघा, हो का, इकडं इकडं सगळे बसले जेवायला इकडं आहे का? अय, काय पाहिजे पिवडा? काय द्यायचं? नको भाऊजी, जावयाला लक्ष ठेवा.
धरून ठेवा.
धरून धरून नको.
मम्मी म्हणते बघ.
काय द्यायचं खुशा? काय पाहिजे?
नको म्हणते.
बाळा, भात द्यायचंय का?
ए,
थोडा भात, जिरा राईस.
तर इकडे सगळं जेवण चालू आहे की.
आवडतंय की तुला? घे थोडा.
नंतर ना जेवण वगैरे ह्यांचं झालं की मग परत बघू आपण. काय चाललंय तुझं? अरे भाई, काय? हो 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 हो, गरम गरम बघ लगा. आम्ही काय कुत्र मारलंय बरं? हा, ए इकडं बघ, इकडं मामा.
तुम्हाला नाही संपलं तुमचं.
है ना? बर, असू द्या, असू द्या, हम भी बाद में देखेंगे.
हो, वेळात वेळ काढून जेवून घ्या.
आय ए बर्थडे गर्ल, आम्हाला धन्यवाद, thank you thank you. आता असतं काय?
उद्या सकाळ, उद्या सकाळ, उद्या सकाळी.
जेवण झालं तुझं?
त्या महिलांना ओळखता का तुम्ही?
नाही, सॉरी.
नाही, बेंबळ्यावर आले ते.
ही बेंबळ्याची आणि मी सापटण्याची.
सापटण्याची.
आणि ही कुठली आहे?
ते आता
सापटण्याच्या मधली आहे, खळव्याची. हो का, इथं तोंड झालं तिकडं.
नाही, ते लय लांब आहे.
तर चला, कोणाच्या बाहेर आहे?
बाउंड्रीच्या बाहेर, बाउंड्री.
ए चला, ए चला, जेवण करू. बघा, ही बसले चिल्लर पार्टी सगळे जेवायला. तर आता आम्ही जेवायला बसतो, लय भूक लागली आता आम्हाला. तर चला, बघा इकडं, इकडं आहे का इकडं कसे बर्थडे गर्ल. तर आता जेवण करायला लागलोय बघा. आई बसले इकडं, भया वाढायला लागलाय. आता इकडं इकडची पार्टी तुम्हाला दाखवतो हा. आहे का? मला एकटीला सोडून सोडून जेवायला लागलाय दोघे जण. काय?
आणि रेसिपी फक्त पनीरची भाजी थोडी बदलली आहे.
बदलली नाही, जरा थोडीशी गडबड झाली, मिक्सरचं भांडं खराब होतं, असा प्रॉब्लेम झाला.
ते वांग लय भारी झाले या.
हाय ना?
हा.
लोखंडाच्या कढईत केले हो म्हणून.
हा.
नाही नाही, पनीर पण छान झालं.
हाय का नाही ग?
योग्य तर
नाही तर ही सकाळ आल्यापासून सकाळपासून काय केलं? नुसती वांग्याची भाजी केली. ओ बेंबळ्याची माणसं आली, ओ बसा.
जेवण करणार नाही मी, फक्त शेवटचे आहे, संपले. तर उरकला, उठा गेला, झालं ना जेवण?
तर चला, आता आम्ही जेवण करून घेतो. ए बाई, तूच खा.
शेवटला मिरची आहे.
तोंडी लाव काही कर.
हा, चला आता आम्ही जेवण करून घेतो.
ए, मध्ये कुठे घुसायला लागली तू? पलीकडे जा, इथनं जा, इथनं जा, इथनं.
तर चला आता आई चालले, योगिता चालली, बहीण चालली.
बर्थडे एक नंबर झाला भाचीचा.
कसा झाला बर्थडे?
एक नंबर, एक नंबर. मी दिसेना,
अंधारात दिसना आता. आता दिसतंय, असं दिसतंय.
सगळी दिसते ती, मी दिसत नाही.
हा, असं दिसतंय जरा.
हा, तर चला
तर आता किती वाजले
आधार काय सगळ्यांना.
निघा, पिक्चर बघतो आता.
संध्याकाळच्या? 11 वाजले ते, हाय का नाही? तर जावा व्यवस्थित, जावा सावकाश जावा.
ए, गाडी आली मग.
होय.
हा चला, तिकडे गाडी निघाली आता. चला मग आता व्हिडिओ इथंच एंड.
The end.
Bye bye.
थांबा, इकडूनच उघडा.